नमस्कार. कैलास लोहार यांची वासुदेव वेशभूषेतील मतदार जनजागृती. संपूर्ण तळोदा शहरात सकाळच्या प्रहरी आष्टे तळोदा जिल्हा नंदुरबार येथील पदोन्नती मुख्याध्यापक श्री कैलास लोहार यांनी वासुदेव वेशभूषा करून संपूर्ण तळोदा शहरात बस स्टँड, संविधान चौक, आनंद चौक, स्मारक चौक, बिरसा मुंडा चौक में गल्ली matdan janajagruti केली. त्यांचे गायन व आवाज ऐकून सर्व नागरिक थक्क झाले. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, जनमाचा एक पुकार, मतदान आपला अधिकार. किती आनंदी आनंद मतदान झाल्यावर लोकशाही आणि संविधान यांनी दिलेला अधिकार आपण उपयोग केला पाहिजे यासाठी श्री कैलास लोहार जनजागृती करत आहे. त्यांच्या समवेत केंद्रप्रमुख जगन्नाथ मराठे व केंद्रप्रमुख युवराज मराठे उपस्थित होते. श्री कैलास लोहार यांच्या वासुदेव वेशभूषा पाहून बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटले. पैसे व धान्य देत होते पण फक्त तुम्ही मतदान करा व संपूर्ण कुटुंब यांनाही मतदानसाठी सोबत जा हेच माझे दान आहे व मला आनंद आहे. यासाठी तालुक्यातील तहसीलदार, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांनी त्यांना प्रोत्साहन दिले. श्री लोहार यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, जनमनाची एक पुकार, मतदान आपला अधिकार. जनमनाचा एक पुकार, मतदान आपला अधिकार. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, 100% मतदान करा, 100% मतदान करा, 100% मतदान करा. उन्हाळ्याची तीव्रता मनामध्ये घालू नका.